मराठीवर Lakshmi निवास ही मालिका सुरू झाली. या मालिकेची कथा मध्यमवर्गीय कुटुंबाभोवती फिरते. पाहूया यातील प्रमुख कलाकार. लक्ष्मी श्रीनिवास दळवी यांचं पात्र साकारत आहे दिग्गज अभिनेत्री harshada khanvilkar, तर श्रीनिवास दळवी यांच्या भूमिकेत आहे Tushar dalvi. या दोघांच्या नावावरच मालिकेचं नाव आहे लक्ष्मी निवास. आता पाहूया लक्ष्मी निवासमधील इतर सदस्य. श्रीनिवास आणि लक्ष्मी यांच्या मुलीचं नाव भावना आहे. भावनाच्या भूमिकेत आहेत पाठकबाईच्या नावाने प्रसिद्ध असलेली अभिनेत्री अक्षया देवधर. मालिकेत भावनाची एक बहीण आहे, तिचं नाव जान्हवी आहे. जान्हवीच्या भूमिकेत मन धागा धागा जोडते नवा फेम अभिनेत्री दिव्या पुगावकर आहे. मंगला श्रीनिवास दळवी यांचं पात्र साकारत आहे स्वाती देवल. स्वाती याआधी माझी तुझी रेशीमगाठ तसेच नुकतंच सुख कळले या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. संतोष श्रीनिवास दळवी यांच्या भूमिकेत निखिल राजशिर्के, तर वीणा संतोष दळवी म्हणून मीनाक्षी राठोड या झळकत आहेत. हरीश दळवी म्हणून अनुज ठाकरे, तर त्यांच्या पत्नी सिंचनाचं पात्र साकारत आहे अभिनेत्री तन्वी कोलते. मालिकेत श्रीकांतचं पात्र साकारत आहे अभिनेता राजेश शृंगारपुरे. राजेशने बऱ्याच दिवसानंतर मालिका विश्वात पुनरागमन केलं. श्रीकांत म्हणजेच राजेश शृंगारपुरेच्या आईच्या भूमिकेत आहे अभिनेत्री Radhika barve. रवीचं पात्र साकारत आहे Dushyant wagh. Dushyant थ्री इडियट्समधील सेंटीमीटर म्हणून प्रसिद्धीस आला होता. सिद्धिराज गाडे पाटीलच्या भूमिकेत आहे अभिनेता
कुणाल शुक्ला.
तर शांता आजीच्या भूमिकेत आहेत ज्येष्ठ अभिनेत्री विनिता शिंदे. व्यंकी म्हणून काम करत असलेला अभिनेता आहे महेश फाळके. अशी तगडी स्टारकास्ट असलेली मालिका आहे लक्ष्मी निवास. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.